लेकीच्या डोळ्यासमोर आईच्या अंगावर रिक्षा पडली. शाळकरी मुलीनं दाखवलं धाडस. थरारक अपघाताचा व्हिडिओ व्हायरल झालाय. आईसाठी लेकीचं धाडस किती असतं? आईच्या अंगावर पडलेली रिक्षा शाळकरी मुलीनं एकटीनं कशी उचलली, हेच आपण या व्हायरल व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्या अगोदर बोल हटके या आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मनात एखादी गोष्ट ठरवली तर अशक्य वाटणारी गोष्टही सहज शक्य होते, याचीच प्रचिती देणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ मंगरुळ येथील आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये रस्ता ओलांडणाऱ्या महिलेच्या अंगावरच रिक्षा पलटी झाली. तिथं उभ्या असलेल्या महिलेच्या लेकीनं तिला वाचवण्यासाठी जे काही केलं ते पाहून तुम्हाला तुमच्या डोळ्यांवर विश्वास बसणार नाही. अपघाताचे अनेक व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावर पाहिले असतील, पण फार क्वचित प्रसंगी लोक इतरांच्या मदतीला धावून येतात. आपल्या आईला वाचवण्यासाठी शाळकरी मुलीनं जे धाडस दाखवलंय ते पाहून नेटकरी तिचं कौतुक करत आहेत. मंगरुळमधील किन्नीगोळी येथे ही घटना घडली, जिथं एका शाळकरी मुलीनं आईचा जीव वाचवण्याच्या प्रयत्नात ऑटो रिक्षा उचलली. व्हायरल झालेल्या CCTV व्हिडिओमध्ये एक महिला आपल्या मुलीला शिकवणी वर्गातून घेण्यासाठी रस्ता ओलांडत असताना एक रिक्षा येऊन तिला जोरात धडक देत असल्याचं दिसून येतं. अचानक ब्रेक मारल्यानं वेगवान रिक्षा तिथंच पलटी होते आणि रस्ता ओलांडणाऱ्या महिलेच्या अंगावर पडते. दरम्यान हा सर्व प्रसंग पाहून आपल्या आईला वाचवण्यासाठी एक शाळकरी मुलगी घटनास्थळी धाव घेते आणि झटक्यात रिक्षा उचलून आपल्या आईचा आणि रिक्षातील लोकांचा जीव वाचवते. संपूर्ण ताकद वापरून ती क्षणात रिक्षा बाजूला करते आणि आईला बाजूला घेऊन रडू लागते. व्हिडिओमध्ये त्यांच्या ओरडण्याचे आवाजही ऐकू येत आहेत आणि यानंतर महिला व मुलीच्या मदतीसाठी रस्त्यावरून जाणारे नागरिक तातडीनं जमा झाले. हा सर्व प्रकार तेथील CCTVमध्ये कैद झालाय. व्हिडिओ पाहून लोकांनी आश्चर्य व्यक्त केलं आहे की एवढ्या लहान मुलीनं रिक्षा कशी काय उचलली. नेटकऱ्यांनी मुलीच्या प्रसंगावधानाचं कौतुक केले. तिला शौर्य पुरस्कार देण्याची मागणी केली जात आहे. एका युजरने लिहिलंय की त्या मुलीला काही पुरस्कार द्यायला हवा. व्हिडिओ बनवण्याऐवजी तिनं लगेच मदतीसाठी उडी घेतली. त्यांच्यासारख्या तरुणांची आता गरज आहे. आणखी एका युजरने लिहिलंय, वाघीण आहे, राष्ट्रीय शौर्य पुरस्काराने सन्मानित होण्यास मुलगी पात्र आहे.